आहे. तर मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर अशी एक सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे आणि ती प्रत्येकाने मिळवावी असं मला वाटतं, कारण प्रत्येकाला याची गरज आहे. नोकरी हा विषय जीवनामध्ये राहिलेलाच नाही. प्रत्येकाने व्यवसाय करावा असंच मला वाटतं, कारण मी स्वतः व्यवसाय करते, त्याच्यामुळे मला नोकरी नोकरी ही करावीशी कोणी जरी म्हटलं ना मला लाख रुपये घ्या पगार आणि तुम्ही नोकरी करा, तरीही मी कधीही ती करणार नाही. कारण व्यवसाय व्यवसायामध्ये तुम्ही लाखो ऑनलाईन हे घर बसल्या पैसे कमवण्याचे चांगले साधन आहे. याच्यापासून आपण आपले जे स्वप्न असतील ते पूर्ण करू शकतो. आणि ऑनलाईन आज एवढं प्रत्येक गोष्ट ही ऑनलाईन झालेली आहे. तुम्हाला कोणतं प्रोडक्ट खरेदी करायचं असेल किंवा काही शॉपिंग करायची असेल तरी आपण ऑनलाईन जातो आणि तिथूनच सगळ्या गोष्टी मागवतो. तर असंच आपला बिझनेस अशा पद्धतीने आपण मोबाईलवरती घेऊन जाणार आहे. तर फक्त आपल्याला एक मोबाईल आणि इंटरनेटचीच गरज लागणार आहे. लाईफ सुधारते आणि खरोखर आपण डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून असं काही नवीन शिकू शकतो आणि नवीन शिकून घर बसल्या तुम्ही लाखो कमवू शकता ऑनलाईनच्या पद्धतीने. तर डिजिटल मार्केटिंग, आता मी तुम्हाला काही कोर्स घेऊन आलेले आहे डिजिटल मार्केटिंगचा. तर डिजिटल मार्केटिंग नेमकं काय, तर इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, गुगल आणि यूट्यूब अशा माध्यमातून जो का कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त लीड्स कसे येतील, आपल्याला ग्राफिक कसं बनवलं पाहिजे, त्याच्यावरती कंटेंट कसा टाकला पाहिजे, आपण इंस्टाग्राम फेसबुक कसं लिंक केलं पाहिजे, त्याला व्हॉट्सअप लिंक आहे की नाही ते कसं चेक करायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या कोर्समध्ये तुम्हाला शिकवणार आहे. तर ही जे आहे कॅनवा ॲप, कॅनवा ॲप खूप छान आणि सुंदर आहे. हे कोणालाही ज्याला काहीही समजत नाही अशा व्यक्तींनाही ते समजतं आणि त्याच्यावरती आपल्या पसंतीची आपण डिझायनिंग बनवून आपण ती इंस्टाग्राम फेसबुकला आपण त्याची ॲड चालू शकतो. तर हे आहे इंस्टाग्राम. आपण इंस्टाग्राम आणि फेसबुक लिंक आहे की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं, ते आपली किती लोक पाहतात ते रोजचे किती लोकांपर्यंत जातं आणि ते नेमकं आपल्याला काय काय फायद्याचं होतं, ह्या सगळ्या गोष्टी मी ह्या माझ्या कोर्समध्ये तुम्हाला शिकवणार आहे. खूप छान आणि सुंदर पद्धतीने कोर्स आहे, तर तुम्ही नक्की जॉईन करा. तर आपण आता हे जे फेसबुकचं जे फ्री ग्रुप असतात, जे पब्लिक असतात, ते कसे सर्च मारायचे, जास्तीत जास्त लोक कोणत्या ग्रुपला असतात आणि आपण त्याच्यावरती आपण प्रमोशन आपलं स्वतःच्या बिझनेसचं कसं करू शकतो किंवा आपण इंस्टाग्राम फेसबुकला आपण पेड प्रमोशन कसं करू शकतो, जी स्पॉन्सर ॲड असते ती आपण कशी करू शकतो, तर ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज तुम्हाला माझ्या या कोर्सच्या माध्यमातून दिलं जाईल. तर तुम्ही नक्की हा कोर्स जॉईनिंग करा, खूप छान आणि सुंदर आहे आणि याच्यात भरपूर काही तुम्हाला शिकण्यासारखं आहे. जरी तुम्हाला नाही समजलं तरी ते तुम्हाला वेळोवेळी रिपीट करून शिकवलं जाईल आणि कमी खर्चामध्ये, म्हणजे जसं जर बाहेर गेलं तर जे डिजिटलची फीज आहे ती पंधरा हजार वीस हजार जे वाटेल ती घेतात ते लोक, पण मी अगदी कमी खर्चामध्ये ठेवलेली आहे की मला जो मार्केटमधला जो अनुभव, जो एक्सपिरियन्स आहे तो मी चार वर्षापासून मी चांगलाच घेतलेला आहे. भरपूर लोक असे आहेत की त्यांना नाही समजत आहे पटकन आणि काही पैशाअभावी त्यांना शिकताही येत नाही आणि डिजिटल मार्केटिंग करताही येत नाही. त्याच्यामुळे मी हा कोर्स फक्त चार हजार नऊशे नव्याण्णवमध्ये मी तुम्हाला देत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने मी तुम्हाला हा कोर्स मी शिकवणार आहे आणि खूप कमी वेळेमध्ये पण शिकवणार आहे. जास्तीत जास्त प्रॅक्टिस कशी करायची, आपण आपल्या व्यवसायाला वेळ कसा द्यायचा, तर ह्या सगळ्या गोष्टीचं तुम्हाला नॉलेज दिलं जाईल. खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि आपली जी काही समस्या आहे, तुमचं बिझनेस काय आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे त्या सगळ्या गोष्टी माझ्याकडून जाणून घ्या आणि नक्की हा कोर्स जॉईनिंग करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. चला तर मित्रांनो, भेटू आपण आपल्या लाईव्ह क्लासमध्ये.